आंतरराष्ट्रीय सहकार दिनाच्या निमित्ताने महिलांना सक्षम व स्वयंपूर्ण बनवण्यासाठी सहकार भारती या संस्थेच्या वतीने स्वारगेट येथील गणेश क्रीडा मंच येथे दिनांक 10 मे रोजी महाराष्ट्रातील महिला बचत गटांसाठी वाळवण, पापड व हस्तकला वस्तूंच्या महोत्सवाचे उद्घाटन विद्याधर अनासकर यांच्या हस्ते करण्यात आले। सदर महोत्सवाचे आयोजन सहकार भारती पुणे महानगरच्या वतीने करण्यात आले। आज दिनांक 11 मे रोजी केंद्रीय राज्यमंत्री तथा पुणे शहराचे खासदार मुरलीधर मोहोळ यांनी देखील या महोत्सवाला भेट देऊन महिलांच्या स्टॉलजवळ जाऊन उद्योजक महिलांची भेट घेतली व त्यांचे उत्पादन देखील खरेदी करून महिलांना उत्साहित करून सरकार व खासदार उद्योजक महिलांच्या पाठीशी उभे असल्याचे दाखवून दिले। सहकार भारती पुणे महानगरचे अध्यक्ष तथा उद्यम सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय श्री दिनेश गांधी, पुणे विभाग प्रमुख गिरीश भवाळकर, बचत गट प्रमुख सौ भाग्यश्री बोरकर, सौ सुवर्णा भरेकर, उपाध्यक्षा श्रीमती सुचित्रा दिवान, संघटन प्रमुख व सहप्रमुख NP Nagarkar, CA Atharva Navsarikar, सचिव प्रकाश पटवर्धन, प्रशांत कुलकर्णी, सहकार भारतीचे पुणे समन्वयक संजय वरुडे, शिवाजी कोथमिरे इत्यादींच्या उपस्थितीत मंत्री मुरलीधर मोहोळ यांचे स्वागत करून सत्कार करण्यात आला। या प्रसंगी स्टॉल चालकांनी आपले मत मांडले, तसेच पदाधिकाऱ्यांनी देखील महोत्सवाच्या आयोजनाबद्दल माहिती देऊन मनोगत व्यक्त केले व दरवर्षी हा महोत्सव मोठ्या प्रमाणात भरवणार असल्याचे सुवर्णा भरेकर, गिरीश भवाळकर व दिनेश गांधी या पदाधिकाऱ्यांनी सांगितले। सदर भारती सहकार महोत्सवाचा आढावा घेतलाय टॉप न्यूज पुणेचे मुख्य संपादक कैलास गायकवाड यांनी। पाहूया।
सहकार भारतीच्या माध्यमातून आज महिलांना चालना मिळावी, त्यांना बळ मिळावं यासाठी जो हा गणेश कला क्रीडा मंचमध्ये जो काही स्टॉल वगैरे लावलेले आहेत, आत्ताच केंद्रीय मंत्री मुरली अण्णा मोहोळ देखील येऊन गेलेले आहेत। तर या कार्यक्रमाचे संयोजक गांधी साहेब आपल्याला त्याबद्दल माहिती देतील।
नमस्कार. सहकार भारती पुणे महानगर यांच्या वतीने आम्ही बचत गटांना आणि त्यामध्ये काम करणाऱ्या महिलांना प्रोत्साहित करण्यासाठी, मी सक्षमीकरण म्हणत नाही कारण ऑलरेडी त्या सक्षम आहेतच, फक्त प्रोत्साहित करण्यासाठी त्यांना नवीन नवीन व्यासपीठ मिळावं या उद्देशाने आम्ही इथे हे प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. याच्यामध्ये जवळपास 90 एक स्टॉल महिलांचे आहेत, बचत गटांचे आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आहेत त्याच्यामध्ये आणि या बहुतेक सगळ्या वस्तू या महिलांनी स्वतः तयार केलेल्या आहेत, त्यामुळे त्याला जास्त महत्त्व आहे.
किती दिवस हा कार्यक्रम चालू आहे?
काल विद्या सहकारी बँकेचे अध्यक्ष आणि राज्य सहकारी बँकेचे प्रशासक माननीय विद्याधरजी अनास्कर यांच्या हस्ते काल या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं.
आणि आज हा याचा शेवटचा दिवस आहे. याच्यामध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी सहभाग घ्यावा, प्रदर्शनाला भेट द्यावी आणि ज्यांनी स्टॉल लावलेले आहेत त्यांच्याकडनं वस्तूंची खरेदी करावी आणि त्यांना प्रोत्साहित करावं, हे माझं सगळ्यांना आवाहन आहे.
मॅडम, आपण काय सांगा?
नमस्कार, मी भाग्यश्री बोरकर, बचत गट प्रकोष्ठ प्रमुख, पुणे महानगर. आम्ही काल 10 आणि 11 मे रोजी इथे महिलांनी, बचत गटातली महिलांनी तयार केलेल्या वस्तूंचे प्रदर्शन आणि विक्री इथे अवेलेबल करून दिलेली आहे. तर माझं सर्व पुणेकरांना आव्हान आहे की त्यांनी इथे यावं, सर्व स्टॉलला भेट द्यावी, कारण प्रत्येक महिलेने बरंच कष्ट करून त्या वस्तू बनवलेल्या आहेत आणि त्या आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तर त्या अवश्य आपण खरेदी करावा, त्यांना आर्थिक पाठबळ द्यावं आणि अनेक लोकांपर्यंत हा संदेश पोहोचवावा. धन्यवाद.
महानगरपालिकेने पण महिलांसाठी बरेचसे बचत गट वगैरे चालू केलेले आहे. महाराष्ट्र शासन पण त्यांना मदत करतच आहे. आपल्या सहकार भारतीच्या वतीने आपण त्यांच्यासाठी काय करू शकतो?
आपण खरं तर सहकार भारतीच्या वतीने जे स्टॉल अवेलेबल करून दिलेले आहेत ते अत्यंत कमी दरामध्ये करून दिलेले आहेत आणि त्यांना जेवढ्या सोयी इथे करून देता येईल तेवढ्या आपण केलेल्या आहेत. तसंच आपण पुढे त्यांना त्यांना मार्गदर्शन शिबिर पण ठेवणार आहोत की नुसतं वस्तू तयार करणे आणि इथं त्यांना प्लॅटफॉर्म करून देणे आणि विक्री करणे एवढंच होतंय, पण त्याच्यातली त्यांना पूर्ण माहिती नाही आहे की उद्योग आधार काढायचे बचत गटाचं, बाकीचे.
आत्ताच आपले केंद्रीय मंत्री, उड्डाण मंत्री आलेले होते, तर जे काय आपलं एअरपोर्ट आहे त्या एअरपोर्टवर महिलांसाठी काय स्टॉल देण्याचं आश्वासन त्यांनी दिलंय?
हां, तसं त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. आपण त्या बाबतीत काय करता येऊ शकेल ते बघू.
आपण त्या बाबतीत बोलणार आहात?
हो, सहकार भारतीतर्फे नक्कीच मी त्यांच्याशी बोलणं करेन आणि ते नक्कीच सहकार्य करतील.
नमस्कार, औदुंबर नाईक. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त पुणे सहकार भारतीने इथे बचत गटाचे महोत्सव आयोजित केलेला आहे. जवळपास 90 स्टॉल इथे आहेत आणि चांगल्या प्रकारे त्यांचं कार्य चालू आहे. महिलांचं सक्षमीकरण हे जे ध्येय आहे केंद्राचं, त्याला सपोर्ट करण्यासाठी सहकार भारतीतर्फे आपण इथे स्टॉल लावलेले आहेत आणि वेगवेगळे अगदी फूडपासून ते पापड महोत्सवापर्यंत सगळे इथे स्टॉल आहेत. तरी पुणेकर ना विनंती आहे की त्यांनी ह्या स्टॉलला भेट द्यावी व जास्तीत जास्त खरेदी करून महिलांना प्रोत्साहित करावं. आत्ता जसं केंद्रीय मंत्र्यांनी सांगितलं की बाबा विमानतळावर स्टॉल देण्याचा प्रयत्न करूया. तर सहकार भारतीतर्फे नक्कीच त्याचा फॉलोअप घेतला जाईल आणि त्यांना स्टॉल मिळतील ह्याबद्दल आपण सहकार भारतीतर्फे नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.
बरे करताय आपण, बरेच दिवस या महिलांसाठी काम करताय, आपण काय सांगता?
भारतात पसरवण्याची जी आमच्या अध्यक्षांची मानसिकता आहे ती नक्कीच हा स्टॉल आणि हे प्रदर्शन बघून सत्यात उतरेल आणि जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात याच्या पुढचा जो महिला महोत्सव असेल त्याला आताही आमच्याकडे वेटिंग आहे आणि त्यालाही असाच भरघोस प्रतिसाद मिळेल, कारण जे काही सहकार्य महिलांना आमच्या अध्यक्षांमार्फत आम्ही सर्व करत आहोत याचा नक्कीच सर्वांना फायदा होईल असं मी सांगू शकते. सहकार भारतीत हे पहिलंच वर्ष आहे बचत गटांसाठी आणि ते आता मला नाही वाटत इथून पुढे थांबेल म्हणून, त्याचा ओघ असाच वाढता राहणार आहे आणि या नदी सागरात मिळून मोठा प्रवाह निर्माण होईल, ते तुम्हीच ते रिपोर्ट कराल याची आम्हाला खात्री.
पुणे महानगर पुणे विभाग सहकार भारती म्हणून पुणेकरांसाठी यावेळेला आपण प्रथमतः सहकार भारती म्हणून एक भव्य असं बचत गट महोत्सव की ज्यामध्ये बचत गटातल्या महिलांनी स्वहस्ते उत्पादित केलेल्या वस्तू तसंच वाळवण म्हणजेच पापड, कुरडया असा हा वाळवण महोत्सव आम्ही घेतला आहे. हा घेण्याचा उद्देश एकच आहे, स्वरूप जरी आम्ही त्याला एक भव्य दिलं असलं तरी मूळ सहकार भारतीचा उद्देश आहे की या महिलांना एक बाजारपेठ मिळावी, त्या योगे त्यांना काही आर्थिक सहाय्य व्हावं आणि महिला सबलीकरण हा जो आत्ता देशभरात विषय आहे त्या अनुषंगाने आपण काही एक पाऊल सहकार भारती हे जे घेत आहे त्यासाठीचा हा आमचा सगळा अट्टाहास आहे. ह्या बचत गट महोत्सवात असंख्य स्टॉल आहेत, साधारणतः 100+ इतके स्टॉल आहेत. काल ह्या बचत गटाचं उद्घाटन महोत्सवात अनास्कर साहेबांनी, की ज्यांच्या हस्ते आपण हे उद्घाटन झालं, त्यांनी असं आवर्जून सांगितलं आपल्याला आणि इम्प्लिमेंट केलं आहे की तुम्ही जर आवर्जून चांगले स्टॉल आणि बचत गट आयडेंटिफाय केले तर त्यांना आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीनं हे देऊ, आर्थिक सहाय्य देऊ, अत्यंत अल्प व्याजदरावर आम्ही ते सहाय्य करू. इतकं स्पष्ट आश्वासन नव्हे तर त्यांनी एक प्रकारे निर्णय जाहीर केल्यासारखंच आम्हाला आता इथं सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे दुपारच्या सत्रात हेमंत रासने आमदार कसबा पेठ हे सुद्धा आले होते, त्यांनी सुद्धा आवर्जून सांगितलं की त्यांची सुरुवात सुद्धा ह्याच सहकारातनं झालेली आहे आणि महिला बचत गटासाठी इथून पुढचं जे जे काही सहकार्य सहकार भारतीला लागणार आहे ते ते द्यायला तयार आहेत. ते स्वतः एक कार्यकर्ता म्हणून उपस्थित राहू इथपर्यंत त्यांनी इथं जाहीर केलेलं आहे. आज दुसरा दिवस आणि शेवटचा दिवस आहे या महोत्सवाचा. माझं सर्व पुणेकरांना असं आवाहन राहील की त्यांनी या महोत्सवाचा या उरलेल्या पूर्ण रात्री 9 वाजेपर्यंत आहे, त्यांनी याचा लाभ घ्यावा, या महिलांना प्रोत्साहन द्यावं आणि त्या योगे त्यांना इथून पुढं कंटिन्युअस कारण की आम्ही आता हे पहिल्या वर्षी हा उपक्रम आहे, हा आता प्रत्येक वर्षी हा उपक्रम असणार आहे, वाळवण महोत्सव, पापड महोत्सव या पद्धतीनं. सर्व पुणेकरांना विनम्र आवाहन की त्यांनी याला प्रतिसाद द्यावा. धन्यवाद.
बिना संस्कार नाही सहकार, बिना सहकार नाही उद्धार या हेडलाईनच्या माध्यमातून सहकार भारतीने ज्या महिला स्वतः घरी बनवणारे जे काही पदार्थ आहेत, काही वस्तू आहेत, त्यांना एक व्यासपीठ मिळवून देण्यासाठी जे गणेश कला क्रीडा मंचमध्ये हा महोत्सव भरवलेला आहे, आज त्याचा शेवटचा दिवस आहे. तरी मी आमच्या टॉप न्यूज पुणेच्या वतीने पुणेकरांना आवाहन करतो की या ठिकाणी येऊन या महिलांना वस्तू खरेदी करून या महिलांना साथ द्यावी व त्यांना उत्तेजना मिळेल या प्रकारे पुणेकरांनी त्यांना साथ द्यावी अशी मी टॉप पुणे न्यूजच्या वतीने आवाहन करतो.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक 8080178077. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.